नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मार्च महिना चालू झाला, होळी पेटली की भयंकर गरमी जाणवू लागते, जीव अगदी नकोसा होतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रखरखत्या उन्हातून बाहेरून आल्यावरती असं वाटतं कोणीतरी आपल्याला थंडगार पेय प्यायला दिलं तर किती बरं होईल, आणि आपल्याला जर ते मिळालं तर स्वर्ग असो. तर इथे आज आपण बनवलेलं आहे बिना साखर घालता गूळ घालून कैरीचा सरबत. तर एकदम रेसिपी सोपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप चविष्ट रेसिपी आहे. तर चला तर मग आपण वेळ वाया न घालवता रेसिपीकडे वळूया. रेसिपी चालू करण्यात मी vedika Soulful Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि ही रेसिपी जी आहे ना ती आपण स्टोअर करून ठेवू शकतो अगदी फ्रीजमध्ये दोन ते तीन महिन्यासाठी. चला तर मग रेसिपीकडे वळूया.
कच्च्या कैरीचा गूळ घालून सरबत बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे गूळ एक कप एवढं. त्यानंतर आलं घेतलेलं आहे किसून एक इंच, पुदिन्याची काही पानं लागणार आहेत आपल्याला आणि दोन कच्च्या कैऱ्या लागणार आहेत आणि हिरवा रंग लागणार आहे, पाणी लागणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर आपल्याला काहीतरी असं थंडगार पियासारखं वाटतं आणि आता अशा भरपूर प्रमाणामध्ये कच्च्या कैऱ्या बाजारात येतात, तर आपण कच्च्या कैरीपासून सरबत बनवणार. भरपूर असे आपण कच्च्या कैरीचे सरबत, परत आणखी काय काय आपण बनवतो ते कमेंट करून जरूर सांगा. पन्ह बनवतो. तर ही मी साल आहे ना काढून घेते, साल काढून घेऊन याच्या फोडी करून घेणार आहे. फोडी करून त्यानंतर हे मी मिक्सरमधून पल्प याचा करून घेणार आहे, मिक्सरमधून काढून घेणार आहे, याचा पल्प तयार होणार आहे. तर आपल्याला कच्च्या कैऱ्या कशा घ्यायच्या, एकदम पण कच्ची घ्यायची नाहीये. मी ही तोतापुरी कैरी घेतलेली आहे. आपल्याला कसं माहितीये, एकदम कच्ची पण नाही घ्यायची, एकदम पिकलेली पण कैरी घ्यायची नाही, मीडियम साईजची घ्यायची आहे, मीडियम अशी घ्यायची आहे. कारण सांगते का ते ना नाहीतर आंबट होणार जास्त प्रमाणामध्ये जर एकदम कच्ची कैरी घेतली तर. थोडीशी पिकलेली असते ना तशी घ्यायची आहे. ही बघा आता मी ही थोडीशी साल काढून दाखवते. तर ही ना कशी थोडी पिकलेली आहे, म्हणजे अशी अर्धी कच्ची अर्धी पिकी अशी आपल्याला घ्यायची आहे. तर मी याची सालं काढून घेते आणि मिक्सरमधून काढून याचा पल्प तयार करून घेते. आता आपण ज्या वाटीने गूळ घेतलेलं, म्हणजे घरातली कोणतीही वाटी घ्यायची आहे, मी या वाटीने गूळ घेतले, तर हे मी दोन कप एवढं पाणी टाकणार आहे आणि दोन कपाला एक वाटी एवढं गूळ घ्यायचंय. आता तुमची कैरी जास्त आंबट असेल तर दीड कप एवढं घेतला गूळ तरी पण चालेल. तर मी हे एक कप एवढं गूळ घेतलेलं आहे. आपल्याला हे गूळ विरघळून घ्यायचंय पूर्णपणे एकदम.
तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर तुम्ही साखरही वापरू शकता, पण मी हे पूर्णपणे साखर न वापरता गुळामध्ये करणार आहे. पूर्ण गूळ आहे ना विरघळायला द्यायचंय आपल्याला. हे करायचं नाहीये, पाक वगैरे करायचं नाहीये, फक्त गूळ विरघळून घ्यायचंय. पूर्णपणे विरघळला हा बघा, त्यामध्ये आपल्याला टाकायचंय पल्प. आता यामध्ये टाकायचं आपल्याला आलं आणि पुदिना. पुदिन्याची पानं पण तुम्ही टाकू शकता, नाहीतर असे तुकडे करून पण टाकू शकता. छान एक मस्त फ्लेवर येतो आल्याचा आणि पुदिन्याचा. आणि हे ना उकळायला द्यायचंय. पूर्ण जे गूळ आणि कैरीचं आहे ना एक असं सरबत एक तयार व्हायला पाहिजे. तर हे कमीत कमी पाच ते सात मिनिटं छान असं उकळून घ्यायचंय फास्ट फ्लेमवरती. छान असं उकळलेलं आहे, पाच मिनिटं मस्त तयार झालेलं आहे. यामध्ये जिरा पावडर जर तुम्हाला टाकायचं असेल जिरा पावडर टाकू शकता, नाहीतर चाट मसाला पण टाकू शकता. पण हे असाच हा फ्लेवर एक खूप छान लागतो. मी यामध्ये चाट मसाला थोडासा टाकणार आहे. बघा एवढं हवं आपल्याला जाडसर, कारण ते नंतर जसं जसं थंड होतं तसं ते आणखीन जास्त जाड होतं. तर आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला इथे सायट्रिक ऍसिड टाकायचंय. तर मी इथे सायट्रिक ऍसिड टाकून हे ढवळणार आहे. आता हे गरम गरम आहे, ते सायट्रिक ऍसिड हे पूर्णपणे विरघळेल त्याच्यामध्ये. सायट्रिक ऍसिड हे आपलं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, म्हणून आपल्याला टाकायचंय. तुमची कैरी जास्त आंबट नकोय आणि जास्त एकदम पिकलेली पण नकोय. हे बघा छान असं मस्त तयार झालेलं आहे. हे आता पूर्णपणे थंड करायचंय. थंड करून झाल्यानंतर आपल्याला एअरटाईट जर बॉटल असतील चांगल्या कोरड्या तर त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. हे जे सिरप आहे ना ते दोन ते तीन महिने राहतं फ्रीजमध्येच. हा, फ्रीजच्या बाहेर नाही राहणार, फ्रीजमध्येच राहणार हे.
तुम्हाला जर हे गाळून घ्यायचं असेल, जर तो तुम्हाला आवडत असेल, हे बघा पुदिन्याची पानं पण आहेत, आल्याचं हे आहे, जर आवडत असेल तर गाळू नका, नाही आवडत असेल तर गाळायचं आपल्याला. मी थोडंसं गाळून घेणार आहे पल्प याचा. थंड झाल्यानंतर आपल्याला गाळून घ्यायचंय. आणि जर तुम्हाला हवं असेल तर हिरवा कलर टाकला तरी चालेल. मी थोडासा हिरवा कलर टाकणार आहे, नाही टाकला तरी चालेल. छान असा रंग आलेला आहे मस्त असा ओरिजिनल आपल्या कैरीचं सरबत तयार आहे. कैरीचं पन्हं तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पण म्हणजे बघितलं असेल, साखरेचं, गुळाचं, पण एकदा हे असं कैरीचं सरबत आहे ना, स्क्वॅश म्हणतात याला, तर हे नक्की करून बघा, खूप छान एकदम मस्त लागतं हे चवीला. करून घेतलेलं आहे मी. तुम्हाला जर हे असंच ठेवायचं असेल तर तसं ठेवू शकता तुम्ही. मी आता हे ना थोडं गाळून घेणार आहे. हे असं गाळून घेतल्यामुळे ना, जर आपल्याला हे जर असंच ठेवलं तरी पण चालेल. हे बघा जाडसर आहे, खूप छान लागणार आहे हे. हे मी तरी पण गाळून घेते. एक मेन म्हणजे आपल्याला कसा ठेवायचा आहे स्टोअर करून ते सांगते. हे बघा एवढा आपला पातळ असा पल्प हा तयार झालेला आहे. तर एअर टाईट कंटेनरमध्ये एअर टाईट बॉटल वगैरे असतील कोरडी करून घ्यायची आणि त्यामध्ये ठेवायचंय. तर मी हे यामध्ये ठेवून देणार आहे. फ्रीजमध्येच ठेवायची आहे आपल्याला बॉटल. दोन महिने आरामामध्ये हे टिकणार आहे. तर आता सरबत कसं बनवायचं ते सांगते. दोन चमचे एवढा आपल्याला हे पल्प जो आहे ना हा सरबत बनवलेला तो टाकायचा आहे. आणि नंतर त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थंडगार पाणी, बर्फ, बस एवढंच टाकून आपलं हे कैरीचं पन्ह, पन्ह नाही आहे हे सरबत तयार होईल. पन्ह वेगळ्या प्रकारचं असतं, हे स्क्वॅश आहे एक सरबत टाईप, पण ते खूप छान लागतं चवीला, मस्त होतं. तर आपण सरबत कसं बनवायचं ते पाहूया. बर्फ टाकायचंय. त्यानंतर इथे दोन चमचे एवढं आपल्याला सरबत टाकायचं आहे आणि पाणी टाकायचंय.
दोन ते तीन चमचे तुम्ही टाकू शकता. मी यामध्ये हिरवा कलर टाकणार होती पण टाकला नाही. आता हे छोटे चमचे आहेत म्हणून मी चार चमचे टाकले. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे थंड पाणी. खूप छान मस्त सरबत लागतं हे. उन्हाळ्यात बाहेर बाहेरून आल्यावरती काहीतरी शरीराला थंडावा असं देणार मस्त असं आपलं सरबत तयार आहे. खूप छान मस्त झालेलं आहे, चवीला खूप छान लागतं. थोडीशी पुदिना पुदिन्याची पानं हवी तर पुदिन्याची पानं पण तुम्ही टाकू शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.